हे व्हॉट्सअप गाईस, तर आज होता आरोही दीदीचा बर्थडे आणि आज आहे ना मी ना अभ्यास करत होतो आणि पाणी पित होतो. आणि आज आमच्या घरी आला होता कार्तिक आरोही दीदीच्या बर्थडेमुळं. आणि कार्तिक आहे ना मला आहे ना पाणी पितो आणि ना हसवत होता, मी तर लय हसत होतो. आणि नंतर आहे ना आम्ही दोघं पागल आहे ना वेगवेगळे आवाज काढून आहे ना एकामेकाला हसवत होतो. आणि नंतर आहे ना हा होता आरोही दीदीच्या बड्डेचा केक, जो की ना दादानी आणलेला होता. आणि आता होतं केक कटिंग टाईम. आणि आरोही दीदीच्या बड्डेला आहे ना आपली पूर्ण गँग आलेली होती, म्हणजे सर्वच जण आहे ना आता खूप दिवसानंतर जमा झाले होते. आणि ना आता मेन केक कटिंग टाईम होता. आणि नंतर आहे ना सर्वजण आहे ना एकामेकाला केक खाऊ घालत होते, फोटो काढत होते. आणि नंतर आहे ना दादा पण फोटो काढत होता आरोही दीदी सोबत. आणि मी ना तिकडे ना माझं गिफ्ट घेऊन आहे ना रेडी होतो. आणि मी आरोही दीदी समोर जसंच गिफ्ट आणलं ना, आरोही दीदी डायरेक्ट शॉक झालती, कारण की आरोही दीदीला आयडिया नव्हती की मी पण गिफ्ट देईल. मग नंतर आहे ना आरोही दीदी ना माझा गिफ्ट ओपन करत होती आणि आरोही दीदीच्या फेसवर आहे ना खूप स्माईल आलेली होती. मग आरोही दीदीने गिफ्ट ओपन केलं आणि त्याच्यात होतं नेकलेस, इयरिंग्स आणि बँगल्स. आणि आरोही दीदीला आहे ना हे खूप दिवसाचं पाहिजे होतं, त्यामुळे ना मीच बड्डेला गिफ्ट करून दिलं होतं आरोही दीदीला. आणि आरोही दीदी खूप खुश झाली माझ्या बड्डे गिफ्ट पाहून. आणि नंतर आहे ना आरोही दीदी ना इयरिंग्स घालून पाहत होती आणि आरोही दीदीवर आहे ना ते ना खूप सुंदर दिसत होतं. आरोही दीदी तर खूप खुश झाली होती. नंतर आहे ना अरविंद दादा आहे ना आरोही दीदीसोबत फोटो काढत होता आणि मी केक खात होतो. आणि आरोही दीदीच्या बड्डेसाठी ना हर्षूसुद्धा आलेला होता. नंतर मनून त्यांनी ना गणपती बाप्पा आणलेले होते गाडीत ठेवण्यासाठी. तर कसं वाटलं आजचा मिनी व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.